नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. खूप शेतकऱ्याचे मेसेज येत आहेत की राज्यात पाऊस येणार, पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सध्या थंडीचं प्रमाण खूप आहे. उत्तरेकडून वारे सुरू असल्यामुळं दिवसा देखील थंड जाणवणार आहे. म्हणून काय करायचं, गहू पेरू शकता, हरभरा पेरू शकता. आणि राज्यातल्या शेतकऱ्याला अंदाज देण्याविषयी पावसाचा अंदाज सांगू इच्छितो. राज्यामध्ये चोवीस नोव्हेंबर पंचवीस च्या दरम्यान राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग हा अंदाज कुठं, तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस काय पडणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची पहिली गोष्ट गरज नाही. फक्त काय होणार आहे, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, राजस आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा आणि केरळ या राज्यामध्ये पाऊस पडत असल्यामुळं त्याच्या सीमालागत कोणते न जिल्हे येतं, मग एक सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, पंढरपूर जिल्हा, पुणे, त्याच्यानंतर इकडं सो धाराशिव ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, मग चोवीस पंचवीस तारखेला तुरळक ठिकाणी थेंब येणार आहे, कुठंतरी थोडाफार पाऊस पडणार आहे सडा टाकल्यासारखा, असा खूप काय मोठा पडणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. कोल्हापूर, सांगलीकडे, साताऱ्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे, तिकडे पेंडोलचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.